जय भीम. एक भलं मोठं साम्राज्य होतं. त्या साम्राज्याचा सम्राट खूप मुत्सद्दी, प्रवासाची खूप आवड असणारा, वाचनाची आवड, वेगवेगळ्या विषयांवर वादविवाद करून भल्या भल्या विद्वानांचा पराभव करणे त्याला खूप आवडायचं. स्वतःच्या बुद्धीवर प्रचंड गर्व असणाऱ्या सम्राटाचा विद्वत्तेत पराभव केला तो बौद्ध भिक्षू नागसेन यांनी. आता तुम्हाला समजलंच असेल की मी कोणाबद्दल बोलत आहे. जय भीम मित्रांनो, मी बुद्धभूषण गायकवाड आपले स्वागत करतो आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि कॉमेंट करायचं आहे आणि जॉईन बटन आणि thanks बटनद्वारे तुम्ही या चॅनलचे सदस्य बनू शकता. तर सम्राट मिलिंद हा बौद्ध धम्माची दीक्षा घेतलेला पहिला परकीय सत्ताधीश होता. मिलिंद पन्नो किंवा मिलिंद प्रश्न या प्रसिद्ध बौद्ध ग्रंथामध्ये प्रसिद्ध बौद्ध भिक्षू भंते नागसेन यांच्याशी झालेल्या प्रश्नोत्तरात्मक जिज्ञासू संवाद आहेत. सम्राट मिलिंदचा जन्म युथिडिमसच्या वंशामध्ये इसवी सन पूर्व दोनशे सहा मध्ये आई दिमित्री व वडील हेलिओकोलल या दाम्पत्याच्या पोटी कलाशी म्हणजेच सध्याच्या बगराम या अफगाणिस्तानातील शहरात झालेला होता. सम्राट मिलिंद इसवी सन पूर्व एकशे पासष्ट ते इसवी सन पूर्व एकशे पंचावन्नच्या दरम्यान राजपदावर रूढ झालेले होते. मिलिंदच्या पत्नीचं नाव अबभोकलिया असं होतं व त्याला दोन मुले होती. त्या दोघांचीही नावं स्ट्रॅटो वन व स्ट्रॅटो टू असं होतं. मिलिंदच्या राज्याचा विस्तार बॅक्ट्रिया, अफगाणिस्तान, पाकिस्तान, उत्तर भारत, पंजाब, मथुरेपर्यंत होता. दक्षिणेस यमुना नदीपासून उत्तरेस ऑक्सिस नदीपर्यंत त्यांचे राज्य पसरलेले होतं. शाकल म्हणजेच सियालकोट ही त्यांची राजधानी होती, तर बल्क म्हणजेच बालिक ही त्यांची उपराजधानी असून ही दोन्ही नगरे पाटलीपुत्र नगराप्रमाणेच भरभराटीस आलेली होती. या प्रदेशात भ्रमण करणाऱ्या बौद्ध भिक्षू व श्रमणांच्या संपर्कात आल्यानंतर आपला जिज्ञासू व चौकस वृत्तीमुळे अनेक विद्वानांचा वादविवादात त्यांनी पराभव केलेला होता. त्यामुळे त्यांना आपल्या ज्ञानाचा गर्व वाटू लागलेला होता व ते ज्ञानीजनांना व विद्वानांना वादविवादासाठी आव्हान देऊ लागले. प्रख्यात विद्वान बौद्ध भिक्षू भंते नागसेन यांनी त्यांचे हे आव्हान स्वीकारून वादविवादात त्यांचा जाहीर पराभव केलेला होता. बुद्ध, धर्म, संघ यांच्याशी निगडीत असलेल्या अनेक प्रश्नांवर नागसेन बरोबर चर्चा केली. बुद्धांचे अलौकिकत्व, बौद्ध धर्मातील अनात्मवाद, संघामध्ये देवदत्तने पाडलेली फूट, निर्वाण, अर्हतांची विस्मृती व त्यांची स्थानभ्रष्टता, बौद्ध ग्रंथात निरनिराळ्या रचनात दिसणारा विरोध व समन्वय, गृहस्थ व प्रवर्जित यांची सम्यक प्रतिपत्ती व अर्हत प्राप्ती ह्यासारख्या अनेक विषयांवर चर्चा झाली. आपला पराभव मान्य करून मिलिंदने भंते नागसेन यांना आपलं गुरु मानलं. त्यांच्याच हातून बौद्ध धम्माची दीक्षा घेतली व तो बौद्ध धम्माचा अनुयायी बनला. भंते नागसेन यांच्याशी झालेल्या त्यांच्या प्रश्नोत्तर रूपी संवादाचे सार म्हणजेच प्रख्यात पाली बौद्ध धम्म ग्रंथ मिलिंद पन्नो अर्थात मिलिंद प्रश्न होय. वयाच्या सातव्या वर्षी भिक्षू नागसेन यांनी आपल्या आई-वडिलांचे घर सोडलं.
त्यांनी विद्येच्या ज्ञानाच्या प्राप्तीसाठी अतिशय कष्ट घेतले. ते अत्यंत विद्वान होते. ग्रीक इतिहासकार प्लुटार्क यांनी मिलिंदबद्दल लिहून ठेवले आहे की मिलिंद हा मोठा न्यायी, विद्वान व लोकप्रिय असा राजा होता. इतका की त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या अस्थि अवशेषांवर मोठे स्तूप बनवले गेले. सम्राट मिलिंदला शास्त्रचर्चा व वादविवादाची मोठी आवड होती. अनेक विद्वानांना त्यांनी वादविवादात पराभूत केलेलं होतं. मिलिंद प्रश्न या पाली ग्रंथामध्ये त्यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार करण्यामागचे विवरण दिलेलं आहे, म्हणजेच कारण दिलेलं आहे. मिलिंदच्या अनेक नाण्यांवर धम्मचक्र प्रवर्तनाचे प्रतीक चिन्ह धम्मचक्र कोरलेले असून सम्राट मिलिंद स्वतःच्या नावासमोर धार्मिक अर्थात धार्मिक हे विशेषण मोठ्या अभिमानाने ते लावत होते. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि कॉमेंट करायचं आहे. तुम्ही अजूनही मला इंस्टाग्रामवर फॉलो केले नसेल तर जरूर फॉलो करा. इथे माझी I D येत असेल, नक्की फॉलो करा. आणि हा जॉईन बटन आणि thanks बटनद्वारे तुम्ही या चॅनलचे सदस्य बनू शकता. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भीम.